अनेक महाराष्ट्रीयन किंवा भारतीय आपली स्वतःची संस्कृती सोडून वेस्टर्न कल्चर ही संस्कृती जवळ करण्याचा प्रयत्न करत आहेत. आता या व्हायरल व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा आई-वडील आपल्या मुलाला भेटायला अमेरिकेत जातात, अमेरिकेत जरी मुलाला भेटायला गेले असले तरी आपली संस्कृती ते विसरलेले नाही. वडिलांच्या डोक्यावर टोपी आणि आईच्या डोक्यावरचा पदर पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्यांची सून त्यांना ओवाळत आहे आणि त्यांचं स्वागत करत आहे. ही पारंपरिक पद्धत आपण महाराष्ट्रीयन लोक करत असतो, त्याच पद्धतीने त्यांची सून हे करत आहे. एवढंच नव्हे तर वडील आपल्या पत्नीला गृहप्रवेश करण्याचा अधिकार देतात, तर इथे त्यांचे संस्कार सुद्धा दिसून येतात. अशा संस्काराची माणसं आणि अशा संस्कृतीची माणसं फार कमी उरलेली आहेत, अशा सुद्धा कमेंट्स लोकांच्या येऊ लागलेल्या आहेत. जगाच्या कोणत्याही कोपऱ्यात तुम्ही जावा, आपली संस्कृती ही टिकवली गेलीच पाहिजे, अशा अनेक लोकांच्या कमेंट्स आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.